सांगितलं, तुम्ही सरकार चालवण्याच्या पात्रतेचे नाही, तुम्ही विरोधातच बसलं पाहिजे. हा महाराष्ट्राच्या जनतेचा, मतदाराचा आवाज होता. पण दुर्दैवाने 24 ऑक्टोबर 2019 ला 4 वाजताचा तो अशुभ मुहूर्त या महाराष्ट्राच्या जनतेने बघितला. 24 ऑक्टोबर 2019 ला हिंदुत्वाची भाषा करणारे अशा पक्षांसोबत गेले की ज्यांना प्रभू राम हे काल्पनिक कथानक वाटायचं. खरं तर आज आश्चर्य होतं, विश्वासदर्शक प्रस्तावावर अध्यक्ष महाराज अभिनंदन करण्याची आवश्यकता होती की एक गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी महाराष्ट्राच्या शेवटच्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं, आज ते महाराष्ट्राचे विकासाचे खरे पालक झालेत. खरं तर अध्यक्ष महाराज त्यांचं अभिनंदन करावं असा हा प्रसंग होता. पण या अभिनंदन विश्वासदर्शक प्रस्तावामध्ये दुःख, सत्ता गेले सत्ता गेल्याची वेदना आपण बघत होतो. खरं तर ही सत्ता येताना सन्माननीय अजितदादा इथं नाहीत, पण अजितदादांनाही धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली. पण इथं भाषणामध्ये मात्र तुम्ही इकडे गेलेत, आता तुम्ही कसे निवडून याल? अरे जसे तुम्ही 23 नोव्हेंबर 2019 ला तिकडून इकडे आले आणि उपमुख्यमंत्री झाले, हा तुमचा आदर्श आहे. त्याच पद्धतीने इकडून तिकडे गेल्याने पराभूत होत नाही जयंतराव. तुम्ही गेले नाही म्हणून उपमुख्यमंत्री झाले नाही. आता मनात मात्र पक्का विचार ठेवा, कधीतरी अशी एखादी उडी मारावी लागते हे मनात ठासून घ्या. आमचे एक मित्र जोशात भाषण देत होते, विसरलेत, ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते, राष्ट्रवादीचे, आणि आज सांगताय नाही शिवसेनेत होते, मग आता तिथं नाहीत, कारण गुप्त गोष्टी सांगता येत नाही. यांच्यापैकी अर्धे लोक रात्री येऊन आपल्याशी भेट करतात, अर्धे लोक. एखादे, तेच तर सांगतो ना, नावं सांगायची गरजच नाही, कोण कधी येईल तुमच्या सकाट. अरे अध्यक्ष महाराज अभिनंदनाचं भाषण, अरे सरकारला तुम्ही का दंड, तुम्ही सरकारला अध्यक्ष महाराज आज बहुमतांनी हे सरकार आलं आणि तुम्ही आपला रडण्याचा कार्यक्रम सुरू केला.
अरे एक दिवस सत्तेविना राहू शकत नाही तुम्ही. अध्यक्ष महाराज, इथं सरकार आलं, देवेंद्रजी सारखा नेता उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर तुम्ही आपल्या माचीस घेऊन आग लावण्याचं काम करता. अरे कधी भारतीय जनता पार्टी तुम्हाला समजलीच नाही. नमो मातृभूमी जिथे जन्म गोमी, नमो आर्यभूमी जिथे वाढ गोमी, नमो पुण्यभूमी जिये चाचकामी, पडो देह माझा सदाती नमिमी. या भावनेनी देवेंद्रजी काम करतात. तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहे ना, या भावनेनी काम करतात. पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. आता ज्यांना फक्त खुर्चीच माहिती आहे, ज्यांचं आयुष्य घराणेशाही, वंशवाद, मैं और मेरा परिवार, बाकी सारी दुनिया बेकार, त्याग, सेवा, समर्पण, हे कधी ज्यांना समजलंच नाही त्यांचं दुःख या भिंती ऐकत होत्या. खरं तर या महामानवांना सुद्धा वाटलं असेल, अरे कधीतरी तर सभागृहात सांगा की मी आहे, माझा पुढचा वंशज पुढे जाणार नाही. ते सांगण्याची तुमच्यामध्ये शक्ती नाही. सर्व कुटुंबात पाहिजे. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी झेंडा तुमचा हाती घ्यायचा, तुमचा झेंडा हाती घ्यायचा आणि कार्यकर्त्याच्या हाती फक्त दंडा द्यायचा आणि इथं येऊन तत्वज्ञान सांगायचं की आमच्या पक्षाचा हा विचार. काय विचार आहे हो तुमचा? तुम्ही तर काल्पनिक पात्र मानलं श्रीरामाला आणि आता सांगताय महाभारत, रामायण. अरे महाभारत सांगताना विचार करा, आम्ही नाही म्हटलं, तुमच्याच कडून तुम्ही कोणत्या बाजूच्या हे सांगण्यासाठी एका नेत्याला म्हणाल हे आमच्यासाठी पितामह भीष्म आहे. म्हणलं बरोबर आहे, ते तुमच्यासाठी पितामह भीष्म आहे कारण तुम्ही कौरव आहात. दुर्योधन दुःशासनासोबत कर्ण गेला होता, कर्णाला समजवण्याचा प्रयत्न केला की असत्याच्या बाजूनी जाऊ नये, अधर्माच्या बाजूनी जाऊ नये. आज इथं सर्व लोक एकत्र आले, विचारासाठी आले. हा विचार हिंदुत्वाचा विचार आहे. तुम्ही तर सोयीस्कर रामाला वापरता. जे सांगायचे की राम हे काल्पनिक पात्र आहे, हनुमान चालीसा 14 दिवस जेलमध्ये टाकलं. सर्जे उस्मानीनी हिंदुत्वाबद्दल घाण नीच शब्द वापरले, त्याच्याबद्दल तुम्ही कधीच कारवाई केली नाही. कारवाई कोणावर करत होतात? कारवाई करत होतात हनुमान चालीसा वाचली, बरं ती वाचायचंही नाही, त्यांनी मागे घेतलं, तरी जबरदस्तीने टाकलं. मग तुमच्यासाठी प्रभू राम हे काल्पनिक होतं आणि स्वार्थाने प्रेरित होतं. कधीतरी मी ती प्रवचनकाराची कथा ऐकली, धनंजयराव, आमची नावं वाचली, हा इकडे आला, हा इकडे, तुमची नावं वाचू का? कोण तिकडे गेले?
आणि तुम्ही किती काय शब्दाचा वापर करता हो, म्हणाले हे इथं आलेत म्हणजे घाण आली, आणि 10 मिनिटांनी पुन्हा 10 मिनिटांनी काय म्हणतात, तुम्ही वापस येऊ शकता. एक जण तर असं म्हणाला नेता की मला आठवतं की जेव्हा एक महाराष्ट्राचे मोठे काँग्रेसचे नेते त्या काँग्रेसमधून निघालेत, म्हणाले काँग्रेस एक शरीर आहे, जी बाहेर पडते ती घाण आहे, आणि 4 वर्षांनी तेच मलमूत्र आहे असं सांगणाऱ्यांनी 4 वर्षांनी पुन्हा त्यांना पक्षात घेतलं. म्हणजे मी म्हणतो या पक्षाला काय मलमूत्र प्यायची खायची सवय आहे? अरे शब्दाचा वापर काय करायचा असतो, कोणत्या आपण आदर्शावर आहोत? वराह वराह म्हटले अध्यक्ष महाराज, आमदार ज्यांना 3 लाख लोक निवडून देतात तुम्ही त्याला वराह म्हणतात. अरे कधी विसरले, विष्णूंनी सुद्धा वराहाचा अवतार घेतला होता दानवापासून या पृथ्वीला वाचवण्यासाठी. आणि आता काही लोक आता प्रभू रामाच्या मंदिरात जात आहे. अरे जेव्हा जनादेशाचा अवमान केला, जनादेशाचा अपमान केला, हिंदुत्वाचा अपमान केला, काल्पनिक पात्र जे रामाला मानायचे त्यांच्यासोबत आता मांडीला मांडी लावून बसले. मला आठवतं अध्यक्ष महाराज, 16 मार्च 1995 ला भाजप शिवसेनेचे आमदार निवडून आले. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की आम्हाला त्या कार्याच्या एकविरा मंदिरात जायचं आहे. आम्ही सर्वजण एकविरा मंदिरात गेलो. काय शपथ घेतली होती आम्ही? स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शपथ दिली की आयुष्यात आम्ही काँग्रेसच्या सोबत जाणार नाही. कोणी खोटी ठरवली ही शपथ? कोणी खोटी ठरवली? अरे ते स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अटक करणार आहे 505(2) मध्ये. 505(2) चा गुन्हा होतो का? तेव्हा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की या नेत्याला मी कधी आयुष्यात मंत्री होऊ देणार नाही. मग तेव्हा पित्याची प्रतिज्ञा नाही आठवली? इतक्या सत्तेच्या मस्तीमध्ये, सत्तेच्या अहंकारामध्ये गेले आणि कोणासोबत चाललात तुम्ही? एकीकडे तुम्ही सांगता की अयोध्येच्या राम मंदिरामध्ये आमचं योगदान आहे, आणि जाता कोणाकडे? जे काल्पनिक ती कथा की प्रभू राम जेव्हा अध्यक्ष महाराज सेतू बांधण्यासाठी त्या दगडावर जय श्रीराम लिहिलं जायचं, अध्यक्ष महाराज नल नील हनुमान वानर सेना ही त्या समुद्रात सोडायची, ते तरंगायचे. रावणाच्या सेनेमध्ये अध्यक्ष महाराज भीती निर्माण झाली की हा किती मोठा राजा असेल, किती मोठा अध्यक्ष महाराज हा सम्राट असेल की ज्याचं नाव लिहिल्याने दगड तरंगत. रावणाच्या लक्षात आलं, जे आज काही लोकांच्या इथं लक्षात आलं.
रावणाच्या लक्षात आलं की जर दगडावर नाव लिहिल्याने दगड तरंगतो तर आपल्या सैन्याचं मनोबल खराब होईल, खच्चीकरण होईल. आणि मग रावणाने सुद्धा लंकेच्या समुद्रावर सर्व सैन्याला घेऊन गेला रावण, आणि त्यांनी सुद्धा दगडावर जय श्री रावण लिहून दगड सोडला. अध्यक्ष महाराज, दगड तरंगला. मंदोदरी बाजूला उभी होती, तिच्या मनात भावना आली की जय श्री रावण या नावामध्ये ताकदच असू शकत नाही, दगड कसा तरंगला? आणि मग जेव्हा मंदोदरी राजमहालात परत आल्यावर रावणाला विचारते की असं तर होऊच शकत नाही, दगड कसा तरंगला? तेव्हा रावण म्हणाला की दगड सोडताना मी सांगितलं त्या दगडाला, पत्थर दगडा पत्थर तू तैर जा, तुझे प्रभू राम की कसम है. आणि तिथं असे अध्यक्ष महाराज काही लोक आहे, रावणासारखी भावना आहे, प्रभू रामाला मानायचं नाही, हिंदुत्वाला मानायचं नाही, खुर्ची सत्ता हे श्रेष्ठ आहे. आणि आम्हाला तर सन्माननीय एक सदस्य काँग्रेसचे नेते बाळासाहेब म्हणत होते खूप कामं केली, 2.5 वर्षात खरंच काम केलं. तुम्ही काय केलं? मोहाच्या म्हणजे लोकांच्या फाईल प्रमोशनच्या पडून होत्या, त्या प्रमोशनच्या फाईल केल्या नाही. कारण लहानपणी मी सामान्य ज्ञान होतं की या महाराष्ट्रामध्ये नोटा छपाईचा कारखाना हा नाशिकमध्ये आहे, पण या 2.5 वर्षात अजून एक कारखाना मंत्रालयात सुरू झाला होता. नोटा छपाईचा कारखाना मंत्रालयात सुरू झाला होता. नानासाहेब बरोबर आहे? नानाभाऊ, नाही नानाभाऊ मनापासून सांगा, असं करू नका. तुम्ही विदर्भाचे आहे, विदर्भ प्रभू रामाची आजी, राजा आजची पत्नी इंदुमतीचा विदर्भ आहे, भगवान कृष्णाला ऊर्जा देणारा रुक्मिणी मातेचा आहे. खरं सांगा अध्यक्ष महाराज, काय केलं? प्रमोशनच्या फाईल नाही केल्या, पण मंत्रालयामध्ये मोहाच्या फुलाची देशी दारू कॅबिनेटमध्ये निर्णय काय आश्चर्य वाटत. म्हणजे आता या आजपासून याला देशी म्हणायचं नाही, याचं प्रमोशन आता विदेशी म्हणायचं. मोहाच्या नाही, मोहाच्या फुलाला देशीचं विदेशी करण्याचं कारण काय? हे एक नवीनच पद्धत सुरू झाली अध्यक्ष महाराज. आणि आज तत्वज्ञान सांगा, दिला का धानाचा बोनस? तुम्ही आज सांगता, अरे तुम्ही रोजगार हमी योजनेची मजुरी नाही दिली. वन्य प्राण्याच्या अध्यक्ष महाराज, वन्य प्राण्याच्या हमल्यामध्ये जर एखादा कष्टकरी मृत्युमुखी झाला, निगेटिव्ह ट्रेझरी सिस्टीम होती, तुम्ही बंद केली.
तुम्ही बंद केली, ठेकेदारासाठी बिल द्यायला पैसे होते. आणि आज तत्वज्ञान सांगताय, मी तुम्हाला कौलच दिला नव्हता, बेश्रमपणे राज्य करण्यासाठी सत्ता स्थापन केली, तुम्हाला जनतेने कधी कौल दिला नव्हता. 161 vidhansabha शिवसेना भारतीय जनता पार्टीने निवडून दिले. मग खरा आहे, मी एकनाथराव शिंदे तुमचं व तुमच्या 40 जे तुमच्या सोबत आले त्यांना खरा सॅल्यूट करेल. हा सॅल्यूट यासाठी आहे, मला जाणीव आहे. 50 नाही, शिवसेनेतून 40. हा सॅल्यूट का अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महाराज ते तर सत्तेत होते, सत्तेत होते. 8 तर मंत्री आहे अध्यक्ष महाराज, 8 मंत्री आहे. हा भगवा हाती घेतला होता. भगव्याचा अर्थ अनेकांना समजलाच नाही भास्कर. भगव्याचा अर्थ काय माहित आहे? भयरहित. आपण पुन्हा बघू ना भास्करराव, पुन्हा बघू. तुम्ही राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष आहे, तुम्हाला संधी आहे. तुम्ही राष्ट्र, कारण माझ्यापेक्षा तुम्हाला अनेक पक्षांचा अनुभव आहे, मला ते एकाच पक्षाचा अनुभव. त्यामुळे तुम्हाला बोलायचा जो आहे, मला माहिती आहे तुम्ही 3 पुस्तकं वाचली, मी तर एकाच पुस्तकात आहे. तुम्हाला बोलायला संधी आहे आणि तुम्ही जे बोलाल एका पुस्तकातून उत्तर कसं देता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करू. भगवा अध्यक्ष महाराज हाती घेतला, काय अर्थ आहे अध्यक्ष महाराज? भयरहित म्हणजे भ, गर्वरहित म्हणजे ग.